100% तशीच परिस्थिती आहे. मला जी माहिती मिळायला लागलेली आहे, माझ्याकडे काय डाटा आज आलेला आहे, मी म्हणून CDR तपासण्याची आम्ही मागणी केलेली आहे आणि काही फुटेज पण आम्हाला मिळणार आहेत मुंबईतले, अशी काय माहिती आम्हाला कळली आहे. कुठं बैठक झाल्या सगळं नक्की नक्की करणार आहे.
मुख्याधिकाऱ्यांची तक्रार करणार का मग तुम्ही?
कारण 100% बघा, तुम्ही बीड कॅपॅसिटी तपासली नाही, बीड व्हॅलिडी तुम्ही तपासली नाही, तुम्हाला नगर सचिवांना सांगितलंय आणि एवढा मोठा आर्थिक व्यवहार करूनच तुम्ही डेअरिंग करताय ना, तर धाडस फार मोठं झालं लागलेलं आहे.
पण मुख्याधिकाऱ्याला बीडचा आशीर्वाद असं वाटतंय का आपल्याला?
100% 100%.
बीडच्या एका पदाधिकाऱ्याने इथं पाठवलंय मुख्याधिकाऱ्याला, अशी चर्चा आहे.
आता
बीडच्या याला आशीर्वाद आहे का एका वरिष्ठांचा?
मला ह्या बाबतीत ते बीडचं काय मला माहिती नाही, पण आर्थिक व्यवहारामध्ये घडलाय आणि आर्थिक व्यवहारातूनच एवढं मोठं धाडस आपल्या नगर परिषदच्या अधिकारी, मुख्याधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे.
कधी झाला हा व्यवहार?
हे आता 8 दिवसामध्ये, 8 दिवसापूर्वी घडले सगळे. बघा ना, 16 तारखेला मला सांगायचं या पत्रकार बांधवांना, 16 ऑक्टोबरला वर्क ऑर्डर दिली, एकदम गोपनीयतेने दिली, अतिशय गोपनीयता बाळगली गेली सगळ्या प्रक्रियेमध्ये, म्हणजे कुणाला बोलू दिलं नाही, कसलंच काय कुणाला बोलू दिलं नाही.
स्थगिती GPS
press Dharashiv.
ह्याच्या उपर बरं का, ह्याच्या उपर परवा जेव्हा स्थगित आदेश आला, आता हाय तुम्हाला सांगतो मी
ते काम सुरू असल्यामुळे वेळ टाइम दिला होता.
बरं का, हाय तुम्हाला सांगतो मी, 28 तारखेला जेव्हा स्थगित आदेश आला शासनाकडून, फडणवीस सरकारकडून जेव्हा स्थगिती आदेश आला, त्या आदेशानंतर लगेच लादेबांध किती आहेत बघा अधिकारी कॉन्ट्रॅक्टर लोकांची, काल लादेबंद किती आहेत बघा, की तिकडून आदेश ह्यांना प्राप्त झालाय आणि प्राप्त झाल्यावर सुद्धा तिथं कर्मचारी पाठवून तिथं लगेच ते JCB BCB बोलवून त्या कॉन्ट्रॅक्टरच्या घरापाशी एक फोटो काढलाय, पुढे दोन ठिकाणी फोटो काढलाय, अशी वस्तुस्थिती भासवली खोटी की काम चालू केले. म्हणजे उद्या ह्यांना कोर्टात सुद्धा जायला यावं, या कामाला आम्ही काम चालू केले, प्रत्यक्षात काम चालू केले, काम कुठे चालू केलेलं नाही, काही नाही. आपण पत्रकार बांधव सुद्धा आहात, ही सुद्धा परिस्थिती आपण लोकांच्या निदर्शनास आणून दिली पाहिजे. आता बघा ह्याच्यामध्ये फोटो आहेत काढलेले, खोटं आहे सगळे, ही सगळे GPS मध्ये फोटो काढले त्यांनी. GPS मध्ये काय आता मला सांगा, डेट टाइम बदलता येते आपल्याला, आपल्या सोयीप्रमाणे टाइम टाकता येते. आता मी कालच्या तारखेचा फोटो तुम्हाला आज देऊ शकतो GPSचा, आता लय विषय नाही ना. ते असे सगळे खोटे फोटो काढले गेले नगर परिषद कर्मचारी, ही सगळं नगर परिषदेचे कर्मचारी मुख्याधिकारी मिळून या मुद्द्याला पाठीशी घालायचं काम चालू आहे. आता म्हणजे एवढं धाडस बघा ना तुम्ही, आदेश प्राप्त झाल्यानंतर सुद्धा तुम्ही जाऊन फोटो काढताय गुत्तेदाराला पाठीशी घालायसाठी, कारण उद्या गुत्तेदारांना कोर्टात जाऊन पुन्हा काम चालू करण्यासाठी प्रयत्न करावे. एवढी मोठी
अध्यक्ष महाराज, पण विषय असा आहे की नगर विकास खातं तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे असताना एवढं कसं काय म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टर आणि सीओचं वगैरे काही हे तुमचं ऐकलं गेलं नाही काही?
हो बघा, आम्ही नाही ना केलं ना, स्थगिती दिली ना सगळ्यांनी मिळून. आम्ही मी मुख्यमंत्री साहेबाला भेटलो. हा बघा, एक उत्तर येते, उत्तर येतो मी मोदी साहेबांचं, की मुख्यमंत्री साहेबाला मी भेटलो.
नाही, स्थगिती दिली नाही.
शेवटी ते राज्याचे प्रमुख आहेत, आमच्या महाविकास आघाडीचे ते प्रमुख मुख्यमंत्री आहेत, त्यांनाही भेटलो आम्ही, आणि आम्ही आमच्या मुख्यमंत्र्याला भेटलो एकनाथ शिंदे साहेबाला, त्यांना सगळी वस्तुस्थिती सांगितली.
हे कसं खोटं केलं सगळं, हे कसं चुकीचं केलं सगळं, आणि मगच तिने स्टे दिला ना.
मुख्यमंत्र्यांची दिशाभूल केली का?
हा, खोटं सांगितलं गेलं सगळं. वरी सगळं चुकीचं सांगितलं चाललंय. वरी सांगितलं चाललंय की खाली आम्हाला कशा पद्धतीने त्रास द्यायला लागले, चुकीचं असं वेगळं भासवलं चाललंय. आम्हाला उबाठा अशा पद्धतीने त्रास द्यायला लागलेला आहे, आम्हाला मित्रपक्ष अशा पद्धतीने त्रास द्यायला लागलेला आहे. त्रास तर हे द्यायला लागले आम्हाला सगळ्याला.
दिशाभूल कोण करतंय नेमकं? तुम्ही नाव का घेत नाही त्यांचं? दिशाभूल कोण कोण आहे तो प्रमुख?
भारतीय जनता पार्टीचे प्रमुख इथले करतात सगळे. प्रमुखच सगळे. आता घ्या की प्रमुख कोण आहे इथं?
तुळजापूरचे आमदार आहेत असं सांगतो.
एवढं बोलायला मग नाव घ्या की.
अहो प्रमुख आहे एक कुठं आहे त्यामध्ये? एक असं.
राणा पाटील आहेत, ओमराजे आहेत, काय त्याला सांगायचं?
हा, ओमराजे, आता ओमराजे काय संबंध आला?
दोघं बी येते, दोघं बी येते.
नाही,
ओमराजे आणि राणा पाटील दोघं
दोघं दोघं
ओमराजे संबंध
बी येते.
आहे ते मिळून चाललंय सगळे दोघं.
भाजपमध्ये आले.
आता ओमराजे भाजपमध्ये आहेत का?
ओमराजे भाजपमध्ये कधी आले?
अहो, भाजपमध्ये नाही, परंतु तो खासदार आहे.
हा,
SIT लावा, तक्रारी करा, कोण करते?
SIT लावा कशाची म्हणले ते माहिती का?
कशाची? कामाची.
कामाची जी अनियमितता झाली आहे त्याची SIT लावा म्हणले.
हा हा आता ह्याच्या संदर्भात पत्र दिलेत मुख्यमंत्र्याला त्यांनी, काम करून काम चुकीचे आहे ते, कॉन्ट्रॅक्टर जे आहे ते चुकीचं आहे, दोघं आहे ती.
हो, मग
याला पर्याय पाहिजे आता शहराला, हे लक्षात घ्या. ही 15 वर्ष झाली चालू आहे विषय, लक्षात घ्या.
पण काल तर विक्रम काळेंनी पण मागणी केली SITची नेमणूक करा.
नाही, मग 18 महिने तुम्हाला उस्मानाबादच्या जनतेची काही ही वाटली
अहो
काल
नाही का?
साहेब,
तर विक्रम काळेंनी मागणी
18 महिने ज्यावेळेस
अहो आम्हाला
केली.
रस्ते ही होते,
जनतेची, आम्हाला
विक्रम काळे तुमचा मित्र पक्षाचे आमदार
लोक मरायला लागले.
धाराशिवच्या
आहेत, पण त्यांनी सुद्धा काल मागणी केली SIT
हा
नाही, धाराशिवच्या जनतेची
नेमा म्हणून.
SIT नेमणार त्या
जर काळजी नसती
हा
विषयात आम्ही जात नाही.
140 कोटी दिले असते सरकारनं आपल्या.
मी सांगतोय वेगळा मुद्दा
नाही, तुम्ही कशासाठी
कुणी दिले पैसे मला सांगा ही?
की एकानं काम आणायचं आणि एकानं थांबवायचं.
आता 15% आपण द्यायचं, एक मिनिट, 15% आपण द्यायचं का त्याला?
नाही ना, द्यायचा विषयच नव्हता. मग त्यावेळेस कळालं नाही का म्हणलं या झाली.
म्हणून तर अडकून पडलं ना. 15% नको नको म्हणून तर 15% 15% द्या हे कोण म्हणत होतं?
बरं, प्रसंगी तुम्ही न्यायालयीन लढा लढणार आहात, कोर्टात जाणार का?
लढणार ना. हा बघा, ह्याच्यामध्ये उद्या जर अजून काही चुकीचं घडलं तर ही लढाई आम्ही उच्च न्यायालयात सुद्धा लढणार, सुप्रीम कोर्टात लढणार. ह्याला चुकीच्या गोष्टीला आम्ही थारा देणार नाही. आम्ही ह्याचं समर्थन करत नाही. आम्ही ह्याच्या पूर्णतः विरोधात, शिवसेना आमची पूर्ण त्याच्या विरोधात आहे.
तुम्ही जे मगाशी सांगितलं 59 कामापैकी काही कामं पहिल्यांदा केली होती, नंतर ती घेतली, ती कामं नेमकी किती आणि तिची रक्कम किती आहे,
एक 2-3 काम आहेत बघा, त्यातली एक 2-3 कोटी रुपयाची कामं त्यामध्ये असतील साधारणतः, जे चुकले गेले.
एक अंदाजे समजा.
मग डबल तीच कामं दाखवली ते
पेमेंट
डबल म्हणजे ऑलरेडी कामं झालेत आणि तीच कामं दाखवलेत
झालेली असताना तीच दाखवली डबल.
ती कामं किती दिवसापूर्वी झाली होती
त्याची. ते फार एक 2-4 महिने आधी कामं संपलीत, कामं संपलीत ती.
तरी ती दाखवली.
शेवटी काय होतं बघा, शासनाच्या माध्यमातून मिळणारा निधी आणि जिल्हा नियोजन समिती माध्यमातून जो नगर परिषदेला मिळणारा निधी आहे तो पालिकेकडेच येतो ना. मग पालिकेच्या अधिकाऱ्यांचं बघायचं, कन्फर्म करायचं, व्हेरीफाय करायचं काम नाही का? त्यामुळे एकदम सुस्त प्रशासन, ह्याला काही लोकांना जनतेचं देणं घेणं नाही आहे. ह्याच्यावर पुन्हा कुणीतरी काहीतरी सांगितलं की त्या लोकांनी ऐकायचं, फोन करून ऐकायचं. आम्ही त्याला सांगितलंय म्हणून तक्रार केला ना आम्ही.